दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. सेंट झेवियर्स हायस्कूल येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या तेरा वर्षाखालील मुलामुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा आज संपन्न झाल्या. मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीचा विवान सोनी व तृतीय मानांकित इचलकरंजीचा शौर्य बागडिया, तर मुलींच्या गटात द्वितीय मानांकित नांदणीची संस्कृती सुतार व अग्रमानांकित जयसिंगपूरची सिद्धी कर्वे यांची निवड तेरा वर्षाखालील Maharashtra राज्य निवड व गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेसाठी झाली आहे. निवड झालेल्या बुद्धिबळपटूंना रोख बक्षिसे व चषक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ Sai Services Private Limited sales executive Shivam Pawar व सेल्स मॅनेजर सागर पाटील, इंद्रजित कर्वे, राजू पोर्लेकर व सुधीर देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच भारत भरत चौगले, मुख्य पंच मनीष मारुलकर व अनिश गांधी होते. उत्तेजनार्थ बक्षिसे पुढीलप्रमाणे: मुले तृतीय क्रमांक अर्णव पोर्लेकर कोल्हापूर, चौथा क्रमांक आदित्य ठाकूर अतिग्रे, पाचवा क्रमांक सर्वेश पोद्दार कोल्हापूर. अकरा वर्षाखालील बुद्धिबळपटू वेदांत बांगड इचलकरंजी, आराध्य ठाकूर देसाई इचलकरंजी. नऊ वर्षाखालील बुद्धिबळपटू अर्णव जोशी कोल्हापूर. मुली तृतीय क्रमांक सिद्धी बुबणे नांदणी, चौथा क्रमांक सृष्टी जोशीराव कोल्हापूर, पाचवा क्रमांक नंदिनी सारडा इचलकरंजी. अकरा वर्षाखालील बुद्धिबळपटू निधी पोटे चंदगड, आरोही बनसोड कोल्हापूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.